भूमिका कोणतीही चुकीची नाही आम्ही तिचं समर्थन पुन्हा समर्थन करतो त्यांनी माफी मागण्याची गरज नाही या देशामध्ये लोकशाही आहे व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्यांनी कोणाचं नाव ठाण्यात ना काय रिक्षा काय एकच आहे का ठाण्यात दाढीवाला एकच आहे का ठाण्यात चष्मा एकच आहे का अनेक लोक कोणी असू शकतो प्रशांत कोरटकर याला कोर्टामध्ये काय पद्धतीची कारवाई व्हावी अपेक्षा आहे आणि इतक्या उशीर लागल्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशा कायद्याचा चौरंगा करायचे चौरंगा एक उजवा हात कापायचे की याला कधी तलवार हातात नाही घेता आली पाहिजे आणि एक डावा पाय कापायचे की याला कधी घोड्यावर चढता नाही आलं पाहिजे मला असं वाटतं याची जीप छाटली पाहिजे की याला कधी कोणाला काही बोलता नाही आलं पाहिजे काल एका कार्यक्रमामध्ये भाषण देत असताना असं म्हणाले की दोन हजार चौदा ला युती घेतली त्यावेळेला आम्ही दोनशे एकशे सत्तेचाळीस जागा देऊ केलेल्या होत्या परंतु एकशे एकावन्न जागांची मागणी होती त्यावेळेला जर दिलं असतं तर युती टिकली असती आणि पूर्वी कदाचित चित्र बदललं मला वाटतं या आता चौदाच्या बोलण्याला काही अर्थ नाही त्यांना बेसिक करायचीच नव्हती त्यांना वाटत होतं मोदीची हवा आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी युती तोडलेली होती आता या बोलण्याला कोणताही अर्थ नाही आता अकरा वर्ष झाले मला असं वाटतं तो विषय आता बाजूला झालेला आहे ठीक आहे